गोरगरिबांना आता दुःखाचा शिधा वाटा, शिवसेना प्रवक्ते अरुण सावंत. माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी यांनी गोरगरिबांनी सणवार साजरे करण्याकरिता आनंदाचा शिधा नावाने योजना सुरू केली होती. मात्र आता काही लोक ती योजना बंद करण्याचा घाट घालीत आहेत. गणेश नाईक असं म्हणत आहेत की आता आनंदाचा शिधा नाही तर दुःखाचा शिधा वाटा, असं बोलून एक प्रकारे गोरगरिबांची ते थट्टा करीत आहेत. एका बाजूला ते ठाणे आणि नवी मुंबईमध्ये जनता दरबार घेऊन जनतेला असं दाखवित आहेत की मी जनतेची खूप सेवा करीत आहे, तर दुसरीकडे राज्यातील गोरगरीब जनतेची दुःखाचा शिधा वाटा असे सांगून थट्टा उडवीत आहेत. गणेश नाईकांच्या या वक्तव्यांचा मी कठोर शब्दात निषेध करतो. त्यांनी जनतेची माफी मागावी अशी मागणी करतो.
माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी गोरगरिबांसाठी सणवार साजरा करण्याकरिता आनंदाचा शिधा नावाची एक योजना सुरू केली होती. ती योजना आता बंद होणार असं मला कळलं, म्हणून मी माझं मत व्यक्त केलं. तर त्याबरोबर नवी मुंबईतील एक मा ज्येष्ठ मंत्री ज्यांचं नाव आहे गणेश नाईक, जे गोरगरिबांच्या सेवेकरिता ते दररोज जनता दरबार भरवीत असतात. खरोखरच हे जनता दरबार जर गोरगरिबांच्या सेवेसाठी असते तर तुम्ही आज असं वक्तव्य केलं नसतं की आनंदाचा शिधा बंद होत आहे तर आता दुःखाचा शिधा करूया, तो शिधा वाटूया. अहो तुम्ही काय बोलतात? गोरगरिबांची तुम्ही थट्टा उडवीत आहात का? त्यांच्या गरिबीचा मजाक उडवत उडवीत आहात आपण, आणि तुम्ही जनता दरबार भरविता तिकडे. थोडंसं जरी तुम्हाला काही वाटलं असतं तर असं वक्तव्य तुम्ही केलं नसतं.